नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती सर्वांचं. तर मी आज तुम्हाला लसूणी मेथी झटपटची रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर मी आता साहित्य दाखवत आहे. हा एक मीडियम साईजचा चिरलेला कांदा आहे, तेल, मीठ, जिरे, हिंग पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, लसूण आणि एक सुकी मिरची आहे, भाजून घेतलेली चणा डाळ आहे, मेथी आहे आणि हिरव्या मिरच्या. तर चला तर आपण आता ही जी डाळ आहे ती मी मिक्सरमधून काढून घेणार आहे आणि ह्याची पण पेस्ट करून घेणार आहे. मिरची आणि थोडंसं त्याच्यामध्ये लसूण टाकून पेस्ट करून घेणार आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. चला तर मी आता तेल टाकून घेणार आहे. कढई आपली चांगली गरम झालेली आहे. पहिले आपण भाजी बनवून घेणार आहोत, नंतर आपण तडका देणार आहोत त्याला. आता मी याच्यामध्ये बारीक केलेली मिरची, लसूण टाकून घेणार आहे. व्यवस्थित परतून घेणार आहे. आता आपले व्यवस्थित भाजून घेतलेले मिरची वगैरे. आता मी ह्याच्यामध्ये भाजी टाकून घेणार आहे. तेल सुटूपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण भाजी टाकून घेणार आहोत. भाजी देखील व्यवस्थित परतून घेणार आहोत. याच्यामध्ये मी आता थोडंसं मीठ टाकणार आहे, थोडंसंच टाकून घेणार आहे. नंतर आपण अजून टाकणार आहोत जेव्हा आपण दुसरा तडका देणार आहोत तेव्हा. आता व्यवस्थित परतून घेत त्याच्यावरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहे. तर ही पहा भाजी आता तयार झालेली आहे. आता आपण तडक्यासाठी आता दुसरीकडे ठेवून घेणार आहोत. आता मी भाजीचा गॅस बंद करून घेणार आहे आणि दुसरीकडे ठेवून घेणार आहे. तर तेल टाकून घेत आहे. कढई गरम झालेली आहे. कांदा टाकून घेणार आहे. कांदा व्यवस्थित लालसर भाजून घेणार. कांदा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये जिरे टाकून घेणार आहे. जिरे व्यवस्थित परतून घेणार आहे. त्याच्यानंतर मिरची पावडर, सॉरी हे मिरचीची पेस्ट आहे ती टाकून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून आता हिंग टाकून घेणार आहे. 1 टेबलस्पून आहे ते. हळद टाकून घेणार आहे.
थोडासा लसूण टाकून घेणार आहे. कट करून घेतलेला आहे, ठेचून नाही घेतलेला. ही चण्याची डाळ आहे, भाजून मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. आता ती मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यामुळे दुसरीकडे गरम पाणी देखील करायला ठेवलेलं आहे. आता मी ते याच्यामध्ये आता आपण जी मगाशी भाजी बनवलेली ती टाकून घेत आहे याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता मी गरम पाणी टाकून घेणार आहे. अजून थोडंसं लागणार आहे पाणी. हे पहा, मी आणखीन थोडंसं पाणी टाकत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता आपण ह्याला एक उकळी येऊ देणार आहोत. चवीनुसार मी आता मीठ टाकून घेणार आहे. थोडं मगाशी आपण टाकलेलं, आणखी थोडंसं टाकून घेणार आहोत. हे सगळं नाही टाकणार आहे मी, चवीनुसार टाका तुम्ही तुमच्या. आम्ही आता भाजीला तडका देऊन घेणार आहे. त्याच्यामध्ये तडका देण्यासाठी मी आपलं हे ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी तेल टाकून घेत आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घेणार आहोत. पण चांगला तडतडला आहे. आता मी एक मिरची टाकून घेणार आहे लाल. तर गॅस मी थोडासा लो करणार आहे. आता आपण ही मिरची, काश्मीरी मिरची पावडर टाकून घेणार आहोत. तर हे पहा, मी आता ह्याच्यामध्ये तडका टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे. हा किती मस्त कलर आलेला आहे भाजीला. कशी झाली आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि व्हिडिओला जाता जाता माझ्या सबस्क्राईब करा. तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून खा.